मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी असं पार्टीचं नियोजन केलेलं आहे. तर करकिरण अशी की दादांनी बुलेट फिरवली पायावरती. तर आम्ही आता बांग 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 अशी बुलेट घेऊन चाललेलो आहे. तर बुलेटला आहे 120चं पीड. असं कधी असं जाईल असं पार्टीच्या लोकेशनला असं झालं होतं आम्हाला. का म्हण उशिरा आम्हाला एकतर झाला होता पार्टीच्या लोकेशनला जायला. तर तरीसुद्धा आम्ही चाललेलो आहे. तर दादालासुद्धा उत्सुकता लागली होती की मी कधी पार्टीच्या नियोजनला पोचतोय. आलोच होतो आम्ही तेवढ्यात पार्टीच्या लोकेशनला मस्तपैकी असं आलो होतो आम्ही. ग्राउंडवरती चाललो आहे. तर पुढं मस्तपैकी असं नियोजन करायचं चालू आहे. सगळेजण नियोजनात दंग आहेत. तर बघूया, इकडं मस्तपैकी अशी गाणी लावली होती, मराठी सॉन्ग लावले होते. इकडं तयारी मस्तपैकी अशी नाचत होती. बघा कशी नाचतात. इकडं पाटील सर आहेत, परत न मोहिते साहेब आहेत, सोमनाथ सर आहेत, मयूर आहे, परत न अक्षय. मस्तपैकी तेवढ्यात दादा ॲड झाले. मस्तपैकी असं सूर ताल ओकेमध्ये नियोजन झालं. तर आता ही एन्जॉय करतात. परत इकडं दादाकडं मस्तपैकी असं रश्श्याचं नियोजन दिलं होतं. मस्तपैकी असा रस्सा उकळतोय, कसा उकळतोय चुलीवरचा रस्सा. मस्तपैकी असं दादा टेस्ट करताना बघूया. तर दादा मस्तपैकी असं टेस्ट करतात. इकडं आमचा अण्णा मस्तपैकी असा चाकू घेतला होता, जसं की कोणाला तरी मारायला चाललोय असा चाकू घेतला होता. तर इकडं कांदा लिंबू चिरायचं नियोजन चालू होतं. इकडं अक्षय शेठ तर काय चवीचा बादशाह आहे तो. आणि दादा तर काय हाडकं ठेवणच झाल्यात. मग तोपर्यंत इकडं मोहिते साहेबांनी, पाटील सरांनी आणि सोमनाथ सरांनी मस्तपैकी असं ताल सूर मस्तपैकी असा गाण्याचा धरला होता. बघूया मित्रांनो, आपण कशी गाणी म्हणतात, कसं सॉन्ग म्हणतात ती बघूया. तर
तुझी माझी अशी फुले.
तुझी माझी प्रीत अशी फुले माटुराणी. तू ये ना, तू ये ना, तू ये ना, तू ये तुझ्या.
पर्यंत आमच्या दादांनी मस्तपैकी असं माईक घेतला होता गाणं म्हणायला. तर बघूया आपण दादाचा आवाज कसा आहे, गाणं कसं म्हणतात ते.
चालू केलं काय?
तर इकडं सोमनाथ सरांनी मस्तपैकी असं कोथमीर खायचं चालू होतं. तर सोमनाथ सरांना भुका लागलेल्या दिसतात, तर सोमनाथ सर कोथमीरच खायला लागलं. तर इकडं प्रथमेश शेठ आणि इकडं दादा मस्तपैकी असं सुक्कं चिकनची ग्रेव्ही बनवायला चालू केली होती. तर कांदा लिंबू मस्तपैकी असा चिरून तेलामध्ये टाकायचा चालू होता. तर मस्तपैकी असं बघूया. तर इकडं मयूर शेटनी कांदा मस्तपैकी टाकून त्याला तेलामध्ये असं भाजायचं चालू होता. तर बघूया आपण कसं मयूर शेट आणि प्रथमेश शेट. आर इकडं तर विषय हार्डच झाला आता. मग साई मित्रांनो, चिकन ओकेच नियोजन, 4 कोंबड्याचा बेत आहे. तर मस्तपैकी असं दादा बघूया कसं नियोजन करतात ते आपण.
दादा.
इकडं आमच्या अण्णानं कुत्रंच घेतलं होतं नाचवायला. तर आता अण्णा मस्तपैकी ओके नियोजन कुत्र्याचं. तर इकडं आम्ही मस्तपैकी वर आलेलो आहे ऑफिसमध्ये. तर इकडं दादा एन्जॉय करत आहे. तर इकडं सुक्का आणि रस्सा मस्तपैकी असं नियोजन आमचं झालेलं आहे. तर बघूया पुढं आपण तर कसं नियोजन केलं आहे कसं नाही ते. इकडं आमचा अक्षय शेठ म्हणले होते की बाबा आपल्याला भाकर चुरून खाल्ल्याशिवाय आपल्याला जेवण जात नाही. तर इकडं कसं काय भाकर चुरून मस्त. इकडं तोपर्यंत दादा म्हणले की इकडं टेबल टेनिस मस्तपैकी असं खेळूया. तर इकडं टेबल टेनिसचा आनंद घेताना दादा, प्रथमेश शेठ आणि इकडे अक्षय शेठ आहेत. तर इकडं मोहिते साहेब आणि अण्णा मस्तपैकी असं गाण्याचा आनंद घेत असताना जेवण करत करत गाणी मस्तपैकी असं म्हणतात. आणि तर इकडं जेवण करून बसले होते पाटील साहेब आणि मयूर शेठ इकडं मग जेवण करून मस्तपैकी असं बसले होते. तर बघूया आपण.
मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला Party? कसा वाटला आमचा हा एन्जॉय? तर एन्जॉय आणि Party जर आवडली असेल तर मस्तपैकी असं सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करा.